नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. एकाही वानराने विचारले नाही, सीतेच्या शोधाकरता निघाले, पण ज्या व्यक्तीचा शोध घ्यायचा ती कशी दिसते हे तरी कळले पाहिजे. हनुमंतांनी हे विचारले आणि प्रभूंनी वर्णन करून सांगितले, हनुमंत हे बुद्धिमतां वरिष्ठम आहेत. भगवती सीता कशी दिसते हे हनुमंताच्या लक्षात आले. पण हनुमंतांनी दुसरा प्रश्न विचारला, देवा, तुम्ही सांगितलेल्या वर्णनावरून आता मला शोध घेता येईल, भगवती सीतेला ओळखणे अवघड जाणार नाही. पण मी जरी माताजींना ओळखले तरी त्यांनी माझ्यावर विश्वास का ठेवावा? माझ्याकडे तुमची अशी एक खूण असणं आवश्यक आहे की ज्यामुळे आईंना माझा विश्वास वाटेल. प्रभूंनी ठीक आहे म्हटलं आणि आपल्याजवळ असलेली अंगठी हनुमंताला दिली. हनुमंतांनी ती अंगठी पाहिली आणि घेतली. पण हनुमान किती हुशार आहेत बघा. ते म्हणाले, देवा, नुसत्या अंगठीने त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवणे बरोबर नाही, कारण एका अंगठीसारखी दुसरी अंगठी तयार करता येते. माझ्याजवळ असलेली अंगठी हरवू शकते, दुसऱ्याला ती सापडू शकते, तो माणूस त्याचा दुरुपयोग करू शकतो. तुम्ही दिलेल्या अंगठीवर रामनाम आहे म्हणून भगवती त्यावरून ओळखू शकेल. तरी पण हे पूर्ण भरोशाचे साधन नाही. माझ्याबद्दल पक्का विश्वास माताजींच्या मनात निर्माण व्हावा ह्याकरिता तुमच्या जीवनातला एखादा खाजगी प्रसंग मला सांगा. तो प्रसंग असा असावा की फक्त तुम्हाला आणि माताजींनाच ठाऊक आहे. तो प्रसंग जेव्हा मी सांगू शकेन, सांगू लागेन, तेव्हा त्यांना खात्री पटेल की हा भगवंताचा अंतरंग सेवक आहे. ही बुद्धी हनुमंतांची. बाकी सगळे जिंदाबादवाले आहेत. जय श्रीराम जय श्रीराम घोषणा देत निघाले. संघटनेत असे अनेक लोक असतात, त्यांच्याशिवाय कामे होत नसतात. पण सगळेच तसे नकोत, काही जण पक्के पण असावे लागतात. भगवंतांनी हनुमंताला चित्रकूट पर्वतावरील प्रसंग सांगितला. चित्रकूट पर्वतावरील प्रसंग भगवती जानकीच्या आणि प्रभूंच्या एकांतातला हा प्रसंग आहे. भगवान श्रीराम जेव्हा भगवती जानकीला एकांतामध्ये फुलांनी सजवत होते तेव्हा देवांचा राजा इंद्र याचा मुलगा जयंत याने कावळ्याच्या रूपात भगवती सीतेची छेड काढली. त्याने भगवती जानकीवर प्रहार केल्यावर भगवंतांना राग आला. प्रभूंनी तृणदर्भाची एक काडी घेऊन त्यावर ब्रह्मास्त्राचा सौम्य प्रहार करून त्याचा एक डोळा फोडला. हे सगळे प्रकरण भगवंतांनी हनुमंताला सांगितले. आता हनुमंत दक्षिणेकडे निघाले. या तुकडीने शोध घेण्याचा सपाटा चालवला. प्रत्येक गुंफा, प्रत्येक झाड, झाडाच्या फांद्या सगळीकडे शोध घेत आहेत. एखादा साधू भेटतो, त्याला प्रणाम करतात, आमचे काम कधी पूर्ण होईल विचारतात. एखादा राक्षस भेटतो, त्याला संपवतात आणि जय जयकार करून पुढे निघतात. अशा प्रकारे युद्ध पातळीवर सीता शोधाची मोहीम या तुकडीने सुरू केली. स्वयंप्रभेच्या गुहेत वानरसेना.
सीतेचा शोध घेत असताना वानरांची ही तुकडी एका विचित्र वनामध्ये येऊन पोचली. त्या वनामध्ये त्यांची विचित्र अशी स्थिती झाली होती. कुठे प्यायला पाणी मिळत नाही, खायला फळ तर सोडा, साधं पान नाही. वनातून बाहेर पडावे तर फिरून फिरून तिथेच पोचतात. बाहेर जायला मार्ग नाही. मोठा विचित्र प्रसंग आहे. गोस्वामींनी फार सुंदर वर्णन केले आहे. अत्यंत तहान वानरांना लागली आहे, खूप भूक लागली आहे, पण बाहेर जाता येत नाही. रस्ता चुकावा तसे भ्रमिष्टासारखे तिथल्या तिथे फिरतायत. तहान भुकेने व्याकुळ होत आहेत, मंद मलूल हतबल होऊन पडतायत. आता काय करावे म्हणून रडतायत. प्रत्येक वानराला वाटते की आता माझं काही खरं नाही, मी काही आता वाचत नाही, मला फार भूक लागली आहे. सारेजण मरणासन्न अवस्थेत आहे. हनुमंतांनी सर्वांची अवस्था पाहिली आणि विचार केला की काहीतरी उपाय केला पाहिजे. श्री हनुमान एका पर्वतावर चढून जातात. शेजारच्या पर्वतावर एक सुंदर गुंफा दिसते. त्या गुंफेत जाणाऱ्या येणाऱ्या बदक, हंस इत्यादी प्राण्यांना पाहून हनुमान अनुमान करतात की या ठिकाणी काहीतरी जलाशय असलं पाहिजे. हनुमान खाली येतात आणि म्हणतात, अरे वानर मित्रांनो, पाण्याच्या जवळ आपण आलेलो आहोत, थोडं धीर धरा, थोडंसं चढा, तिथे पाणी आहे. हनुमान पुढे होऊन सगळे निघाले. एकमेकांचा हात धरून, शेपट्या धरून ओढत ओढत तिथपर्यंत पोचतात. सर्वांनी त्या गुहेत प्रवेश केला आणि प्रवेश करता सर्वांना बरं वाटलं. अगदी उन्हाळ्यात दुपारच्या वेळी थंड वारे आत येत होते. आत जाऊन त्यांनी पाहिलं, सुंदर सरोवर आहे, शीतल जल आहे, प्रफुल्लित कमळं आहेत, फळांची अनेक झाडं आहेत, फळांच्या लगडीच्या लगडी लटकतायत. वानरांना दुसरं काय हवं? सर्वांच्या मनात आले, पहिल्यांदा पाणी प्यावं की पटकन झाडावर उडी मारावी, लटकावे आणि फळ खावं, लगेच करावं, असं त्यांच्या मनात विचार सुरू झाले. त्यांचे एकाएकी समोर लक्ष गेले. तिथे एक छोटेसे मंदिर होते. त्या मंदिरात एक तपस्विनी ध्यानस्थ बसली होती. दिख जाई उपबन परसर विकसित बहुकंज, मंदिर एक रुचिरतः बैठी नारी तपपुंज. त्यांनी त्या तपस्विनीकडे पाहिले. सगळ्या वानरांना वाटले, नको बाबा, आपल्याला ही जागा नवीन आहे, आपण काही आगळीक केली आणि भलंबुरं झालं तर. सारे दुरूनच तपस्विनीला नमस्कार करतात. जगातील कोणीही मनुष्य कसा श्रद्धावान असतो ते पहा. संकटात तर तो अधिकच श्रद्धावान होतो. सगळ्यांनी नमस्कार करताच त्या तपस्विनीने नेत्र उघडले. त्या तपस्विनीचे नाव आहे स्वयंप्रभा. हे प्रकरण थोडे अद्भुतच आहे. तिने विचारले, तुम्ही कोण आहात? आम्ही सुग्रीवाचे दास आणि प्रभू रामचंद्रांच्या पत्नीचे अपहरण झाले. आम्ही त्या भगवती सीतेच्या शोधाकरता निघालोय.
सगळे वानर स्वयंप्रभेशी बोलत असताना मोठ्या आशेने त्या पाण्याकडे आणि फळांकडे पाहत आहेत, जिभल्या चाटत आहेत. स्वयंप्रभेच्या लक्षात आलं की हे वानर तहानलेले आहेत, भुकेले आहेत, अवस्थेत धड बोलता पण येणार नाही. तिने सांगितलं, तुम्हाला फळं खायची आहेत ना, पाणी प्यायचे, खा प्या मग बोलू. तिने अशा प्रकारे नुसते सांगण्याचा अवकाश की पटापट त्यांनी उड्या घेतल्या. भगवान श्री रामचंद्र की जय, बजरंग बली की जय. सर्व वानरांनी जलप्राशन केले, मनसोक्त फळं खाल्ली. स्वयंप्रभेच्या लक्षात आले की ही मंडळी ऐकण्याच्या बोलण्याच्या मनस्थितीत आता येतील. सारे वानर स्वयंप्रभेभोवती जमले. तिने वानरांना विचारले, तुम्ही भगवती जानकीचा शोध घेतायत हे खरे, पण मला असं सांगा, तुम्ही हा सगळा शोध डोळे मिटून घेतायत की डोळे उघडे ठेवून? सगळ्या वानरांनी विचार केला, या बाईसाहेब आता काय विचारतायत, डोळे मिटून कधी कोणी शोध घेतं का? सर्व वानर म्हणाले, नाही हो, आम्ही चक्क डोळे उघडे ठेवून शोध घेतोय, अत्यंत जागरूकतेने डोळ्यात तेल घालून बघतोय. स्वयंप्रभा म्हणाली, असं शोध की तुम्ही जन्मभर घेत राहिलात तरी तुम्हाला सीता मिळणार नाही. मी तुम्हाला सीता प्राप्तीचा नक्की उपाय सांगते. माझ्या वानरबंधूंनो, तुम्ही एकच काम करा, डोळे मिटा. मृदहू नयन बिबरत जिजाहू, पैहू सीतही जनीपचिताहू. स्वयंप्रभेने दिलेला संदेश फार महत्त्वाचा आहे. वाल्मिकी रामायणातले शब्द जसेच्या तसे आहेत. निमीलयत चक्षुषीम सर्वे वानरपुंगवाः. अरे डोळे मिटून तपास करा, डोळे उघडे ठेवून कसला तपास करताय तुम्ही? हे सगळं प्रकरण फार महत्त्वाचं आहे. भगवान महादेवांच्या ज्ञानघाटावर बसून ही कथा ऐकता आली तर आपल्याला त्याचं खरं रहस्य उमगेल. स्वयंप्रभेच्या कथेचे आध्यात्मिक रहस्य. भगवान श्रीराम भगवती सीतेचा शोध घेत आहेत. कोण राम? आपल्या अंतःकरणामध्ये, आपल्याही अंतरंगामध्ये तो प्रभू आहे, आहे की नाही? म्हणून समर्थ आरती करताना आत्मराया रामा आत्मा राम म्हणतात. ज्याप्रमाणे प्रभू रामचंद्रांची भगवती जानकी हरवली, त्याप्रमाणे या आत्मारामाची सीता पण हरवली. आता ही सीता कोण? भगवान शंकराचार्य म्हणतात शांती नावाची सीता आहे. शांती सीता समोनित आत्मा रामो विराजते. आत्मा रामाची सीता हरवली. आपण सगळे जे उद्योग करतोय ते शांतीच्या प्राप्ती करता. या जगात शांती कोणाला नकोय? प्रत्येकाला शांती हवी. ज्याप्रमाणे भगवंतांनी भगवती सीतेच्या प्राप्तीकरता असंख्य वानरांचा उपयोग केला, त्याप्रमाणे आपण शांतीच्या प्राप्तीकरता विविध साधनांचा उपयोग करतो. यज्ञयाग, जपजाप्य, तीर्थयात्रा, दानधर्म किती भिन्न भिन्न प्रकारचे उपाय करतो. म्हणून गोस्वामीजी म्हणतात, शांती प्राप्तीकरता, मोक्षश्रीच्या अथवा कैवल्याच्या प्राप्तीकरता उपयोगात आणलेली साधनं म्हणजे वानर.
अशा प्रकारच्या साधनांचा उपयोग चालू असताना नेमकं काय झालं? वानरांना दिलेला अर्धा अवधी संपलेला आहे. वयाच्या 50-55 वर्षापर्यंत माणसे उत्साहाने साधन करतात. नंतर त्यांना थोडासा संशय यायला लागतो की मी करत असलेले साधन बरोबर आहे का? अशा संशयाच्या अरण्यात सापडून त्यांची साधना मलूल होते. आधी जप करता, आता तो जपही सुटला. 50शी नंतर नेत्र लागले पहिलं तिरी, अशी थोडीशी मानसिक अवस्था होते. आता काय, आपण किती वर्षाचे सोबती? जास्तीत जास्त 10-15. इतक्या दिवसात मला काही अनुभूती आली नाही, तेव्हा आता तरी एखादी अनुभूती यावी अशी तहान त्याला लागते. अनुभूतीसाठी आपण हवे तेवढे पळतो. शेवटी आपल्याला भगवत प्रेमाची तहान लागते. हे सगळेच वानर आता थकले आहेत. पण एक वानर होता, त्याला तहान नाही, भूक नाही, एकदम फ्रेश, आणि ते म्हणजे हनुमानजी महाराज. त्यांना टिफिनची आवश्यकताच नव्हती. सगळे वानर मलूल होऊन खाली पडलेत, पण हनुमंत वरती चढून जातात, पाण्याचा शोध घेतात आणि पुन्हा खाली येतात. हनुमान सद्गुरूंचं प्रतीक आहे. ज्यांना अनुभूतीच प्राप्त नाही ते सद्गुरुपदाला प्राप्त नाहीत. काहींना अनुभूती प्राप्त झाली आणि ते तिथेच रमले, तिथून खाली उतरलेच नाही. या जगात अशा प्रकारचे अत्यंत श्रेष्ठ महात्मे अवलिया म्हणून गणले जातात. ते भगवततुल्य असतात, पण ते सद्गुरू संज्ञेला प्राप्त नसतात. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.